नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. मी मिलिंद भागवत आणि आता इथून पुढचा अर्धा तास अनेक महत्त्वाच्या बातम्या. पॉझिटिव्ह रुग्णाला थेट रिपोर्ट देऊ नका असे नवे आदेश Mumbai महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काढले आहेत. Mumbai महानगरपालिकेचे सर्व रुग्णालयांना आदेश आहेत, सर्व खाजगी आणि सर्व सरकारी लॅबना आदेश आहेत नवे की रुग्णांना कोरोनाच्या संदर्भातला रिपोर्ट पॉझिटिव्ह असेल तर रुग्णाच्या हातात देऊ नका, निगेटिव्ह असेल तरच रुग्णाला कळवा, अन्यथा थेट आधी पालिकेला कळवलं जावं असे आदेशच Mumbai महानगरपालिकेनं काढले आहेत. आणि Mumbai महापालिकेचा हाच आदेश पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडू शकतो. एखादा रुग्ण जर का स्वतःहून तपासणीसाठी खाजगी लॅबमध्ये गेला तर त्याला रिपोर्ट दिले जायचे, मात्र आता नव्या आदेशानुसार पालिकेच्या असा कोणताही रुग्ण त्याचा जर का कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर तो थेट महापालिकेला कळवला जाणार आहे. दरम्यान भाजपचे आमदार राम कदम यांनी Mumbai पालिकेचा आदेश वादग्रस्त असल्याचं म्हटलंय. तसंच पालिकेच्या आदेशामुळे रुग्णांच्या अधिकारावरती गदा येत असल्याचंही कदम यांचं म्हणणं आहे.
यांनी मृत्यूचे आकडे देशापासून दडवले. आता यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये बेड नाही म्हणून त्या पेशंटला तडफडत हे घरी ठेवणार आहेत. तो पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, तो रिपोर्ट यांना सांगणार नाहीत. अशा प्रकारचे मोगल कालखंडातले, इंग्रजांच्या कालखंडातले नियम BMCला करता येणार नाहीत.
दरम्यान Mumbai महापालिकेत